संस्था आणि ट्रस्टला मिळणाऱ्या देणग्या याबद्दल आम्हाला थोडं मार्गदर्शन करा.
तर खूपच महत्त्वाचा विषय आहे हा. आजकाल ट्रेंडिंग आहे भरपूर की बऱ्याच संस्था असतील, ट्रस्ट असतील, ह्या फॉर्मेशन तर केलं जातं, नोंदणीकृत तर केल्या जातात, परंतु याला मेंटेन करणं खूप अवघड जातं लोकांना, की नेमकं कसं मेंटेन करायचं, काय करायचं, कसं चालवायचं, हा खूप मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये फंड रेज करणं संस्थेसाठी असेल किंवा ट्रस्टसाठी असेल, तर यासाठी तुम्ही काय करू शकता, तर सी एस आर फंड असतो की जो की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी हा तुमच्या आसपासच्या जे M I D C area असतील, कंपनीज असतील, तर या कंपनीला बाइंडिंग असतो. म्हणजे त्या कंपनीनं स्वतःच्या प्रॉफिटमधला दोन टक्के हिस्सा हा सामाजिक कामासाठी द्यायचा असतो, सामाजिक कार्य करण्यासाठी किंवा सामाजिक उन्नती करता त्यांनी तो फंड द्यायचा असतो.
हम्म.
त्याला सी एस आर फंड म्हटला जातो. तर हा सी एस आर फंड तुम्ही तुमच्या संस्थेला घेऊन त्याच्या माध्यमातून सुद्धा सामाजिक कार्य वगैरे करू शकता किंवा तुमच्या संस्थेचा फंड रेज करू शकता.
हम्म.
त्याचबरोबर दुसरा ऑप्शन त्याच्यामध्ये असा आहे की तुम्ही एखादा प्रोजेक्ट असेल किंवा सेंट्रलचा प्रोजेक्ट असेल किंवा स्टेटचा प्रोजेक्ट असेल, तर या प्रोजेक्टच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही काही अनुदानं तुम्हाला मिळाली जातात.
हम्म.
ग्रांट्स म्हणतो आपण त्याला, सेमी गव्हर्नमेंट ग्रांट असतील किंवा गव्हर्नमेंट ग्रांट असतील, या ग्रांटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फंड रेज करू शकता. परंतु तुमचा हेतू हा निव्वळ सामाजिक काम करणं असला पाहिजे, तरच तर आणि तरच तुम्हाला ते पैसे मिळू शकतात.
हम्म.
अन्यथा तुम्ही इतर कारणासाठी किंवा जसं की काळा बाजार काय करायचा असेल तर तो तुम्हाला फंड मिळणार नाही.
हम्म. हम्म. तर अनेक वेळा अशा पेपरमध्ये पण सुद्धा बातमी आलेल्या आहे की सी एस आर फंडच्या नावाखाली संस्था चालकांची, ट्रस्ट चालकांची फसवाफसवी चाललेली आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगणार संस्था मालकांना?
खरं तर सर ह्या सर्व खोट्या न्यूज आहेत. असा कुठलाही फंड कुठलीही कंपनी ही देत नाही, कारण ज्या वेळेला सी एस आर एखाद्या कंपनीचा तुम्हाला मिळत असतो त्यावेळेला तो बोर्ड ऑफ डिरेक्टर्स यांच्या सिग्नेचरनी दिलेला असतो.
हम्म. हम्म.
इंटरनल त्या कंपनीची मीटिंग झाल्याशिवाय तुम्हाला कुठलाही एक रुपयाचा फंड ही कंपनी प्रोव्हाइड करत नाही.
हम्म.
तर अशा कुठल्या अफवांवरती किंवा अशा कुठल्या माणसांवरती तुम्ही कदापि विश्वास ठेवू नका की तुम्हाला एवढे पैसे भरल्यानंतर किंवा एवढी बुकिंग अमाऊंट भरल्यानंतर एवढे पैसे तुम्हाला फंड देऊ, शंभर करोड देऊ, दोनशे करोड देऊ.
कारण काय होतं, हम्म. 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 हा. हम्म. हा.
ह्या सगळ्या फेक न्यूज आहेत सर.
कारण अनेक अनेक वेळा मी असं बघितले ना की आमिष दिले जातात की तुम्ही मला आम्हाला हे सर्टिफिकेट काढून द्या, आम्हाला हे सर्टिफिकेट काढून द्या, तुम्ही काढून दिलं तर आम्ही तुम्हाला दहा टक्के देऊ, वीस टक्के देऊ. त्याबद्दल मग लोकांना काय आपण जनजागृती करावी?
खरं तर ही एक प्रकारची फसवेगिरी आहे.
हम्म.
कुणीही आमिषांना बळी पडू नये. माझं एक सार्थ मत आहे असं की अशा पद्धतीनं लोक काही गैरव्यवहार करू शकतात.
हम्म. हम्म.
संस्था चालकांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर फटका बसू शकतो.
हम्म.
तर अशी कुठलीही जर आमिष असतील तर तुम्ही कृपया त्यांना बळी पडू नका, की जेणेकरून तुमच्या संस्थेचा किंवा संस्था चालकांचा या माध्यमातून लॉस होईल.
हम्म. हम्म. खरंच ज्या संस्था सामाजिक कामासाठी आतुरलेल्या असतात, ज्या जीव टाकून काम करत असतात, तर त्यांनी देणगी कशी रेज करावी, त्यांनी देणगीदार कसे शोधावे?
आता <clears throat> एखादी संस्था असेल किंवा ट्रस्ट असेल त्याला म्हणजे त्याचा फंड रेज करण्याचे विविध मार्ग आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही सी एस आर पण घेऊ शकता, जसं की मी मगाशी मी सांगितलंच तुम्हाला, देणगीच्या स्वरूपामध्ये तुम्ही घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला ट्वेल्व ए आणि एटी जी ह्या दोन सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, जे की तुम्हाला इन्कम टॅक्स ऑफिसकडनं दिली जातात.
हम्म.
ज्यावेळेला तुम्ही इन्कम टॅक्स ऑफिसकडनं ही दोन सर्टिफिकेशन्स घेता त्यावेळेला तुम्हाला आयकरामध्ये सूट मिळते. प्लस एटीजी अंतर्गत ज्यावेळेला एखादा माणूस तुम्हाला देणगी देतो त्यावेळेला त्या माणसाला सुद्धा त्या देणगीच्या पाठीमागं बेनिफिट हा मिळत असतो. त्यामुळे तुम्ही देणगी जर स्वीकारत असाल तर तुमच्याकडे ट्वेल्व ए आणि एटीजी हे दोन सर्टिफिकेट असणं खूप आवश्यक आहे. आणि या सर्टिफिकेटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे पैसे सुद्धा वाचवू शकता आणि जो काही आलेला पैसा आहे तो तुम्ही सामाजिक कार्यामध्ये गुंतवू शकता. दुसरा मार्ग याचा असा आहे की तुम्ही ग्रांट्स घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून, जसं की तुमच्या संस्थेचे जर सभासद असतील तर ते सभासद करून सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारे फंड रेज करू शकता. त्याचबरोबर व्याजी आणि बिनव्याजी कर्ज असतील तर या कर्जाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फंड रेज करू शकता आणि ती कर्ज परतफेड करून तुम्ही सामाजिक कार्यामध्ये तो पैसा गुंतवू शकता किंवा एखादं चांगलं काम तुमच्या हातून घडू शकतं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये माहिती पाहिजे हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.